थांब
सोडा हो.
थांब थांब मालिनी,
ओ तात्या, ओ सोडा.
मालिनी थांब, थांब मालिनी,
तात्या तुम्ही माझ्या बांगड्या फोडल्यात.
मालिनी थांब, मालिनी
अरे बापरे, अहो तात्या माझ्या बांगड्या फोडल्यात, नवरा पुढे आलो ना रे मला आता.
बांगड्या घालतो तू मालिनी. अगो मालिनी,
मी नाही बांगड्या घालणार, पावसात लागेल बांगड्या. तू माझ्या बांगड्या फोडल्या तर माझा नवरा कुत्र्याला का मारणार आहे मला? तात्या सोडा हो, तात्या सोडा हो, तात्या सोडा.
मालिनी थांब, मालिनी बांगड्या भरतोय, थांब
अहो बाई, तुला मला तिकडे मेला तात्या मेल्या बांगड्या.
मालिनी, मालिनी माझी वाट लागल. मालिनी, मालिनी, ओ मालिनी, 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 कोपरा, मालिनी कुठे गेली? मालिनी थांब, मालिनी, मालिनी थांब, मालिनी गो थांब, बांगड्या भरायच्या मालिनी, ओ मालिनी थांब, मालिनी,
तात्या मालिनी आणि तात्या काय तुमची काढता मी आता गजाच सांगतो, गजाच सांगतो त्या आईला आधी आजाच सांगतो मग गजाच सांगतो.
मालिनी थांब, मालिनी थांब गो थांब, मालिनी.
तात्या दिला नवरा माझा मारेल मला. बाई गो, पैसे गो, पैसे गो.
ए, अरे का फवारणीची काय कामं आहेत की नाही?
अरे कसली फवारणीची, काय नाही फवारणी फवारणीची काम. आता फक्त तात्या खोताकडे जाऊया. काय झालं,
यंदा काय फूट आली की नाही कलबासनी?
पोट आले आहे पण काय झालंय माहिती आहे, त्याचा डुक्याच्या तात्या खोताकडे आपणच हे करूया असं मला वाटता.
हा हा, अरे काय कोण आलं नाही वाडीत नाही बोलायच पण बाबा या म्हणून फवारणी.
ना नाही ते मर्दी वाढीतले मर्दी आपणच जाऊया तात्या खोताकडे. चार बागा आहेत मला त्याच्या नवीन घेतलेल्या, मग आपणच.
चल मग, काय म्हणतोस काय? अरे आता माझ बॉन्शा धार काढायला दिली आहे.
बॉडचा, अरे आग लागली तोंडा तुझ्या, बॉडचा तू बॉडचा फटकेली मी याला.
बॉन्शा बॉन्शा बा बोटसा बोटसा त्या लोहाराकडे मी आणता, तू काय ते विचारून ये आणि मला सांग काय ता.
हा आणा काय दा, चालेल चालेल चालेल.
आज दुपारी भेटू मग त्या फणसाजवळ. हा.
आईला तात्या खोताकडे जाता. हा तात्या खोतान त्या मालिनीचा काय काय हातात पदर हातात घेतला नव्हता, त्याच्यानंतर काय त्या हा बांगड्या पण हातात घेतला नव्हत्या, आणि काय काय हो काय तो तात्या मग आता सगळा सांगायचाच लागणार आहे. बघतो काय काय मरू द्यायचं जातो मी.
ओम नारायण नमः, ओम नारायण नमः.
तुझ्या आईला तात्या तर इथं पूजा करताय, ह्याला सभ्यच तात्या, मग तिथं काय विषय होता? ह्याला इथं बामणासारखा पूजा करताय. मला विचारतो तात्या नू, तर काय फवारण्याचं काय काम आहे काय?
हा पुढं सरक तिथं बस, आलो मी पूजा करून.
खय हा या या या. अरे पूजा बिजा मस्त.
पुढं
ये आब्या, अरे फवारणीचा आमचं काम करायचाच आहे.
तात्यानू तर जरा फवारणीचा करायसाठी आला होता.
अरे काय कोणी काम नाही का दिला म्हणून आला की काय वाट चुकला?
नाही नाही काम नाही हो, काम तसं नाही. त्या कसं आता पाटला तिकडे जाय बाग आहे ना नवीन घेतला, तिकडे फवारणी करायची म्हणून.
हा होय होय घेतला होय. चालेल, तुम्ही जावा फवारणी करा. कणबा फुटली आहे त्यांना, एकटान फुसफुस करणार असे.
चालेल चालेल चालेल. नाही नाही एकटा नाही करणार मी, आजा पण हा आता गेला तिकडं, मी बोललो आहे त्यास.
होय ना,
चालेल, आता ते खायचं आहे.
बासन ठालवणार.
बरोबर. हा चालेल चालेल. पण ती ही किती किती देणार तुम्ही?
150 रुपये देतो,
150 काय आता 500 रुपये चोकंदी पण करतो.
पुढे सरक देतो देतो.
देशील ना? हे खायचा घेऊ काय?
चल बांगड्या शोधायला लागणार आहे गो. माझी सावित्री झोपली आहे. बांगड्या काढायला पाहिजे बांगड्या. आई सावित्रीच्या बांगड्या काढतो बांगड्याच्या. सावित्री पण झोपल्यावर मारतील रे. अजून एकच कुठली लाटची बांगडी. या अभ्या कधी येणार आहे फवारणीचा काम घेऊन? आय जरा 10 रुपये पण नाही खिशात माझ्या. काय रे काय आला
चल फवारणी तात्याकडं.
सांगितलं ना खायच्या बागेत
मग त्या वरच्या पाटलाच्या वरची बाग आहे ना तिथं.
हे पोरा बघ कशी मारतायत ती.
हे मेला ना बाबा, मेला. तुम्हाला माहिती आहे काय वाडीत काय चाललंय माहिती आहे काय?
काय काय
तात्यान तिकडं मालिनी काकूचा पदर घातला.
पदराचा काय सांगतो का माझ्या आईशी? ए, थांब रे.
सांगू नका.
ए, थांब.
अरे काय या काय चाललंय काय
असंच बोलू रे.
हे फवारणी खायला सुरुवात करूया रे.
खाल्लं करूया.
त्याच्या पदराचं काय म्हणत होते पोरासनी सांगत होता.
अरे आम्ही वांदा राखवाय गेलो होतो ना दादाच्या बागेत, तेव्हा बघतला मेलिया.
हा तू एवढा काय बघितलास काय रे?
तो सांगतो चल.
हे पुढे काय आला?
अरे पुढं काय तुझ्या त्याची मालिनी माहिती ना, तात्यान मेला गचकन पकडला पदर पदर पडला नाही म्हणजे असं ओढत होता.
हा काय ता फाडला पदर? हा
मग त्याच्यानं मी असं बघितला ना, शिपलं दोघा बागेत ना.
हा
मग सांगूयाच गाजा, सांगूया तुझ्या मर्द पवारचे बोलतो गाजा सांगायचं पेटवया पेटवया पण सांगूया.
गजा सांगूया चल. मालिनीचा पदर फाडला.
मालिनी गेली गजाची बायको.
ए गजा
अरे गाजा,
अरे
अरे गाजा, अरे मेल्या तुझ वाटभर शोधतोय मेल्या, इथे काय करतोस?
काय झाला? काय रे वय तर काम करतोय,
अरे मेलास वयाचा कसला काम करतो झिंग्या.
बनवताय.
अरे मेलच मेल्या वय बरं फटक्या तुझ्या. अरे मेल्या तुझी बायको तिकडं मेल्या तात्यासोबत बघतली मी.
अरे अभि खरा सांग,
अरे माझी कशा पकडते बुज? अरे मेल्या मी सोड,
माका माझ्या बायकोवर विश्वास आहे, ते असं करणार नाही.
अरे मी मात काय पकड, मात सोड मेल्या, तुझी बायको तिकडे बघतली तात्यासोबत.
अरे माझ माझ्या बायकोवर विश्वास आहे, ती असे करणार, तूच असशील तो.
अरे मेल्या मी नाही तिकडे, मी आजाक पण सांगितलं, आजा तिकडे गेला शोधाय.
चल जाऊया, चल चल चल.
इकडे इकडे तिकडे घ्या त्या वय मरू दे मेल्या तिकडच्या बायको.
गजा अभि, अरे मी शोधतोय, मला भेटली नाही.
हा हा बा इकडे गाजा भेटला, इकडे ये, आम्ही शोधाय आता बाय.
थांब आले थांब.
ये ये
ये मोती.
माझ्या बायकोच बघितलंस तू? ये माझ्या बायकोच बघितलं. अरे मेल्या बोल, मी येलो झोप.
एक गाजास पकड ये, खय चाललंय बघ.
ए गाजा इकडे ये, मेल्या तिकडे कुत्राच्या काय मेला तिकडे बायको नाही, इकडे ये. फटके तुझ्या मेला बायको.
ए ए माझ्या तू बायकोच बघितलंस का?
अभि
ये ए माझ्या बायकोच,
अरे मेल्या त्यास काय माझ्या बारक्या पोरा,
ए तू जा रे, तू जा.
माझ माझी बायको दाखव.
मेला तू मेला. अरे चल तिकडे
भेटणार बायको.
ए अरे अरे माझी बायको आता नाही करणार रे. अरे काय रे माझी बायको?
मालिनी गया.
अरे नको अभि, मा सांग माझी बायको खयाय.
अरे
अरे नको रे, अरे नको रे. काय गेली माझी बायको माका बघायचा.
असल असल
अरे काय असल, तुम्ही खोटा बोला असं तर बघा काय करतो मी, मी मारणार आहात.
बापसाकडे खोटा काय खोटा, मी स्वतः डोळ्यात बघत मेला गाजा मेला टाईट झालाय.
तात्यापासून वाचली ग बाई. बाया काय तो तात्या नवऱ्यानं बघितलं नसतं ना तर माझे काड काड काढलं नसतं. काय गेलं तात्या मरुदी गोट्यात पण कोण नाही.
मालिनी मालिनी मालिनी
आई. अरे हा दशावतार कुणाला?
मालिनी मी वाचवले बांगड्या, मालिनी बांगड्या आणल्या.
बांगड्या कशाला?
मालिनी तुझा नवरा मारल, तूच बांगड्या बघितला तर पडलेल्या.
अच्छा अच्छा अच्छा, आला आला आला.
मालिनी आवाज येताय आधी.
कुठं आहे ती? कुठं
तात्याचा आवाज येतोय.
मालिनी
हो तात्या, अहो तात्या जोरात टाक. अहो अहो जात नाही. अहो तात्या, अहो अहो थरथर काय काय तुम्ही?
ओ थांब गो थांब, कोण बोलत?
अहो बघल काय? अहो जा, अहो तात्या.
थांब थांब, दिसत नाही बघ.
ये तिब तिब तिब
गेलं गेलं गेलं.
गेली.
ए, हा, केवढा तो परिश्रम ना. हा, लवकर टाका, लवकर टाका.
होय होय.
ती रांडीची आत काय करताय?
ए नाही
मी तिका मारणार.
नवरा येईल बाय. अहो अहो पण दुखतो तर टाकतो ना मी काय.
बघू नको तू. थांब थांब तू थांब.
अहो, तात्या.
थांब थांब.
बायको वाटली नव्हती एवढी पाचट असेल.
मी तूच बोललो होतो, मी बोललो होतो, माझ मारतो.
माका वाटलं होतं माझी बायको एवढी पाचट असाल.
आणि तात्या पण बघितलं कसा निघाला ता
नाही.
तात्या, तात्या, अहो, तात्या नको तात्या. अहो, तात्या, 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 अहो, तात्या.
घाम काढलास ग बाई, घाम काढला.
का माझा पण निघाला केवढ्या बांगड्या त्या. एक आहे अजून, एक आहे, एक आहे.
आता वेला खोत तात्या खोत आणि वाट लावला त्याच्या.
त्या तात्याच मारणार मी, तात्याच मारणार मी.
नको आता, थांब थांब.
टाका. I, I, गं.
शी, काय बोलताय माझ्या बायको, काय करताय?
करता तुम्ही.
बाई कोणतरी आलाय वाटतं, आवाज येतोय.
कोणाला नवरा लागते? तात्या, तात्या, नवऱ्याला मारायच्या मायला मी पळते इथून.
त्यांच्या.
पळते गं.